Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर इथं मी गावरानी वांगे आणलेली होती, अर्धा किलोसारखी वांगी होती आणि याच्यामधून तर दोन वांगे खराबच निघलेली आहेत. काय माहिती वांग्यांचा सीझन असो का नसो, पण थंडीमध्ये वांग्याची चव वेगळी असते, म्हणून मग मी वांगे आणले तरी पण दोन वांगे खराब निघलेले आहेत. म्हटलं जाऊ द्या असो. तर मग मी वांगे खूप बघून चिरावे लागतात आणि खरंच मला पर्सनली तर ते वांग्यांमध्ये आळी वगैरे जर असली ना तर ते मला खाऊच वाटत नाही. पण आता काय माहिती का, मला सवय झालेली आहे की प्रत्येक भाज्यांमध्येच आळ्या येतात, तर काय आपण भाजी खायचं सोडणार आहे का? मग मी विषयच सोडला, म्हटलं ठीक आहे चला निघता तर निघता मी त्यांना सडलेला भाग काढून देते आणि पुढं आपलं काम कंटिन्यू ठेवते. तर वांगे मी छान कट करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून सांगणार आहे की ज्यावेळेस तुम्ही वांगे कट करून ठेवतात तर असेच ठेवू नका. एका भांड्यामध्ये पाणी टाका आणि पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यात ते वांगे चिरून ठेवायचे, तर वांगे आपले काळे पडत नाही. कारण की आपण भाजी शिजायचं पहिलेच वांगे कापून ठेवतो साईडला, म्हणून तुम्ही मीठ टाकून ठेवा, तो तुमचे वांगे काळे पडणार नाही. जेव्हा तुम्ही भाजी करणार तर तसे ते तसेच वांगे असणार आहेत. तर इथं मी लसूण आणि अद्रक छान खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आणि शेंगदाणे आणि र रवा आहे ना, तुम्ही पहिले भाजूनच ठेवलेला असतो, बरण्यांमध्ये थंड करून भरलेला असतो. कसं आहे माहिती का, आमच्याकडे वातावरण एवढं खराब आहे ना, तर रव्यामध्ये सुद्धा आळ्या होतात आणि शेंगदाण्याला पण बुरशी आणि आळ्या होतात शेंगदाण्यांमध्ये, म्हणून मग मी त्यांना भाजूनच ठेवलेल्या असतात माझ्या बरणीमध्ये. मग ज्यावेळेस भाजी करते ना तर त्यावेळेस थोडंसं मी त्यांना कढईमध्ये शेकून घेते, तर लगेच त्यांचे फोतरे वगैरे निघतात. तर मी शेंगदाण्याचं कूट पण करून घेतलेलं आहे आणि इथं कढाईमध्ये मी एक ते दीड पळीसारखं तेल टाकलेलं आहे. आणि वांग्याच्या भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाका तर ती छान लागते. तेलामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर इथं तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट जास्त वापरा, कारण की वांगे हे तुरट असतात, तर ती भाजी अजून स्पायसी बनवायची थोडी, तर ती छान लागते. वांग्याची भाजी थोडीशी तिखट राहिली ना तरच ती छान लागते, नाहीतर वांग्यामधून असे साधे साधे लागतात, म्हणून थोडी स्पायसी बनवायची वांग्याची भाजी. तर इथं मी चार ते पाच कांदे घेतलेले होते, छोटे छोटे होते, त्यांना मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली थोडीशी आणि त्याला पण छान परतून घेणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही वांग्याची भाजी बनवा, घरात सगळे आवडीने खातील. कारण की आमच्या घरी तुम्हाला सांगू का, लग्नाच्या पहिले यांना वांग्याची भाजी आवडतच नव्हती. त्याच्यानंतर मग मी त्यांना अशा प्रकारे वांग्याची भाजी करून खाऊ घालायला लागले, तर ते एवढे आवडीने खातात ना वांग्याची भाजी, तर थोडी पण उरलेली नाही, सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि दक्षनेसुद्धा आवडून खाल्लेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करा, नक्कीच सगळे घरात आवडून खातील. त्याच्यानंतर मग मी घरगुती मसाले टाकलेले आहेत आणि थोडेसे मसाले तुम्ही जास्त टाका, भाजी थोडीशी स्पायसी असली तरच छान लागते. तर मी इथं अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे, दोन चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे आणि छान परतून घेणार आहे. हे जो मसाला टाकतात त्यावेळेस छान परतून घ्यायचं, थोडे पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं. आणि तुम्हाला सांगू, जर तुमच्या घरी स्पायसी खात नसतील तर तुम्ही जास्त स्पायसी करू नका, पण माझं एक सजेशन आहे की वांग्याची भाजी थोडी तिखटच छान लागते. जर आपण लग्न वगैरेमध्ये जर जातो तर तिथं वांग्याची वांग्या बटाट्याची भाजी असते तो सु तीसुद्धा सनसनाट असते. तर तशा प्रकारे ही भाजीची टेस्ट आहे आणि तशाच पद्धतीने मी बनवलेली आहे. तर शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं ते मी याच्यात ॲड करणार आहे. आमच्या घरी शेंगदाण्याचं कूट हे जास्त खात नाही आणि पर्सनली यांना शेंगदाणे आवडत नाही, पण मी शेंगदाण्याचं कूट पण एवढं बारीक केलेलं होतं ना तर त्यांना दिसलंच नाही की याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे म्हणून. शेंगदाण्याचं कूट एकदम म्हणजे ना नावानेच टाकते मी, कारण की यांना जर दिसलं की याच्यात शेंगदाणे टाकलेले आहे तर ते खातच नाही. पण वांग्याच्या भाजीमध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले तर तिला अजून चव येते, म्हणून मग मी थोडेसेच टाकलेलं आहे कूट. जर तुमच्या घरी खात असतील तर तुम्ही जास्त यूज करा शेंगदाण्याचं कूट, असं पण शेंगदाणे आपल्या शरीरासाठी छान असतात. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी म्हणजे झालेली होती आणि इतकी छान दिसत होती ना, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या. आणि पर्सनली मलासुद्धा वांग्याची भाजी आवडत नाही, पण मी अशा पद्धतीने करते ना तर बाजरीच्या भाकरीसोबत थंडीमध्ये वांग्याची भाजी खायची मजाच वेगळी आहे. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. तर वांगे इथं शिजलेले होते आणि वरून मी गार्लिकसाठी कोथिंबीर टाकलेली आहे आणि स्वादनुसार मीठ आहे जे तुम्हाला दाखवायचं मी विसरलेली आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा अशी वांग्याची भाजी. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.